हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BAMS BHMSचा पहिला राऊंड लागलेला आहे. तर आपण पहिल्या राऊंडला कट ऑफ काय आलेला आहे याबद्दल आपण डिस्कस करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? BAMS BHMS प्रायव्हेटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे कॅटेगरी वाईज मुलांसाठी आणि मुलींसाठी आपण तो पाहणार आहोत आणि तो कट ऑफ आपण 2024 सोबत कम्पेअर करणार आहोत. यावरून आपल्याला समजेल की पहिल्या राऊंडला गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी कट ऑफ किती मार्काने खाली आलेला आहे. आलं लक्षात? यानंतर आपण काय पाहणार आहोत की नवीन 11 कॉलेजला मान्यता भेटलेली आहे BAMSच्या प्रायव्हेटच्या, तर ते कॉलेजेस कोणते आहेत, 860 जागा कशा वाढतील आणि ते कॉलेज कधी येतील नवीन, आपण हे सर्व ओव्हरऑल स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आणि शेवटी काही नोट्स आहेत ते मी तुम्हाला क्लिअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आता आपला टॉपिक काय आहे? BAMS BHMS government आणि प्रायव्हेटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे 2025 साठी आपण तो पाहणार आहोत. यानंतर तो कट ऑफ आपण 2024च्या पहिल्या राऊंड सोबत कम्पेअर करणार आहोत आणि डिफरन्स किती आलेला आहे, फरक किती पडलेला आहे आपण ते देखील थोडक्यात पाहणार आहोत. ओके, यानंतर BAMS प्रायव्हेटचे 11 नवीन कॉलेज या वर्षी येणार आहे. आता कधी ऍड होतील ते आपल्याला नंतर समजेलच. 860 जागा वाढतील गाईज, 860 जागा वाढतील. तर कट ऑफ वर काय फरक पडेल आपण ते देखील डिस्कस करू सेकंड राऊंडला किंवा थर्ड राऊंडला कट ऑफ वर काय फरक पडेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा BAMS private 2025चा पहिल्या राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आलेला आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी आपण तो पाहणार आहोत. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा मुलांचा ओपनच्या मुलांचा 328 हा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी 336 हा कट ऑफ आलेला आहे. तर 2024 ला पहिल्या राऊंडचा ओपनचा कट ऑफ हा 405 होता, 405 म्हणजेच एक साधारणतः 77 मार्काचा फरक पडलेला आहे ओपन कॅटेगरीमध्ये. ओके, यानंतर SC कॅटेगरीचा पहा 327 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 326 हा कट ऑफ आलेला आहे या वर्षी. ओके, तर 2024 ला कट ऑफ हा 395 होता SC कॅटेगरीसाठी, तर 68 मार्काचा फरक पडलेला आहे. ओके, यानंतर ST category 255 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 256 एवढा कट ऑफ आलेला आहे. तर 2024 ला ST चा 303 एवढा कट ऑफ होता. ओके, आलं लक्षात? यानंतर यामध्ये 48 मार्काचा फरक पडलेला आहे. ओके, सो गाईज, यानंतर विजे कॅटेगरी 333 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींचा 327 हा कट ऑफ आलेला आहे. ओके, तर गेल्या वर्षी 404 हा कट ऑफ होता, तर एक साधारणतः 71 मार्काचा फरक पडलेला आहे. ओके, यानंतर NT1 मुलांचा कट ऑफ 325 आलेला आहे, मुलींचा 332 एवढा कट ऑफ होता आणि गेल्या वर्षी 388 कट ऑफ होता या कॅटेगरीचा, तर 63 मार्काचा फरक पडलेला आहे. ओके, यानंतर NT2 332 हा मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, मुलींचा कट ऑफ 330 एवढा आलेला आहे. गेल्या वर्षी NT2 चा 404 एवढा कट ऑफ होता, तर या वर्षी साधारणतः 72 मार्काचा फरक पडलेला आहे. ओके, NT3 मुलांचा कट ऑफ 332 होता, मुलींचा देखील कट ऑफ 332 होता आणि गेल्या वर्षी 2024 ला पहिल्या राऊंडला 406 एवढा कट ऑफ होता, तर 74 मार्काचा फरक पडलेला आहे. ओके, यानंतर OBC oblique SBC 330 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींचा 331 एवढा कट ऑफ आलेला आहे. तर गेल्या वर्षी 403 हा एवढा कट ऑफ होता पहिल्या राऊंडला, तर 73 मार्काचा फरक पडलेला आहे. ओके, यानंतर SEBC 325 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींचा 326 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, तर गेल्या वर्षी 391 एवढा कट ऑफ होता, तर 60 मार्काचा फरक हा पडलेला आहे. ओके, यानंतर EWS category नसते प्रायव्हेट कोट्यासाठी आणि यावर्षी देखील नाहीये, तर जस्ट तुम्हाला कट ऑफ माहीत असावा म्हणून सांगतो. सो गाईज, 337 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 336 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर गेल्या वर्षी 405 एवढा कट ऑफ होता EWS कॅटेगरीसाठी. आलं लक्षात? तर 68 मार्काचा फरक पडलेला आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? सो गाईज, आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, 2025ला BMS प्रायव्हेटचा म्हणजे सेमी गव्हर्नमेंटचा कॅटेगरी वाईज पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे आपण तो पाहिलेला आहे आणि तो कट ऑफ आपण 2024 सोबत कम्पेअर केलेला आहे, म्हणजेच किती मार्काचा फरक पडलेला आहे या वर्षी आपण ते पाहिलेलं आहे. आता एक नोट आहे ती क्लिअर करतो. सो गाईज, फर्स्ट राऊंड BMS प्रायव्हेटसाठी 97 colleges होते, तर कट ऑफ हा थोडासा हायच गेलेला आहे. लक्षात समज तुम्हाला? आता यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, BMS 11 प्रायव्हेटचे कॉलेजेस येणार आहेत 2025च्या काउन्सिलिंगला लवकरच. तर या ठिकाणी 860 जागा वाढतील गाईज, 860 जागा. आता ते कॉलेजेस कोणत्या सिटीमध्ये आहेत आपण ते थोडक्यात पाहू. डिटेल्स वाईज मी तुम्हाला नंतर शेअर करेलच. ओके, सो गाईज, अहिल्यानगरमध्ये 2 कॉलेजेस येणार आहेत, नागपूरमध्ये 2 कॉलेजेस येणार आहेत, त्यानंतर सांगली, अकोला, परभणी, नंदुरबार, वाशिम, पुणे, गोंदिया हे टोटल 11 कॉलेजेस आहेत आणि 860 जागा येणार आहेत. आता हे कॉलेजेस एक साधारणतः स्टे वॅकन्सी राऊंडमध्ये येतील. सेकंड राऊंडला आले तर कट ऑफमध्ये 100% बेनिफिट पडेल, पण जर स्टे वॅकन्सी राऊंडमध्ये आले तर कट ऑफ हा खाली येईल, खूप खाली येईल. लक्षात समजलं तुम्हाला?
सो गाईज, यानंतर पहा, फर्स्ट 3 राऊंडला कट ऑफ हा जास्तच राहणार. जरी हे नवीन कॉलेज आले तर कट ऑफ हा जास्तच राहणार, म्हणजे 300 310 प्लसच राहील. आलं लक्षात? समजलं? यानंतर शेवटचं पहा, लास्ट राऊंड पर्यंत एक साधारणतः 200ला देखील BAMS possible आहे, 200 मार्काला BAMS possible आहे. पण सिच्युएशन वरती राहील बघा काही, ते डिपेंडिंग आहे ना, सिच्युएशन वरती राहील. सिच्युएशन कशी राहील, विद्यार्थी कर्नाटकला गेलेले असतील किंवा IQ मधून महाराष्ट्रामध्ये गेलेले असतील, हे वेट केल्यावरती डिपेंडिंग राहणार आणि साधारणतः ST कॅटेगरीचाच हा कट ऑफ राहू शकतो. लक्षात? समज तुम्हाला? आता शेवटचं पहा गाईज, नेक्स्ट व्हिडिओ जो राहील आपला, या 11 कॉलेजची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला त्यामध्ये डिटेल्स वाईज शेअर करेल. ते 11 कॉलेजेस कोणते आहेत, कॉलेजेसला सीट्स किती आहेत, 85%ला किती जागा गेल्या, 15%ला किती जागा गेल्या, IQला किती जागा गेल्या, 860 जागेचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे आपण ते पाहू. लक्षात? समजलं तुम्हाला? यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे विचारायची असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकता. आणि जर काही विचारायचं असेल कमेंटमध्ये प्लीज सर्व इन्फॉर्मेशन मेन्शन करा. If category, तुमची ऑल इंडिया रँक, तुमची SML, सर्व जे काय असेल तुम्ही शेअर करा आणि तुम्हाला काय पाहिजे ते शेअर करा. कारण की हे आपले साधारणतः 2 महिने खूप इम्पॉर्टंट आहेत ज्या विद्यार्थ्यांना BAMS किंवा BHMS low स्कोअरवर महाराष्ट्रामध्ये मिळवायचं आहे. लक्षात? समजलं तुम्हाला? यामध्ये जर काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.